नमस्कार मित्रांनो, Nad Gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. आत्ता आपण आहे विकासशेठ नायकवाडी यांच्या गोट्यावरती आहे. अ, जवळजवळ रात्रीचे नऊ साडेनऊ वाजले ते मुलाखत घ्यायचं कारण असं की सध्या हिराने भरपूर मार्केट जाम केलेलं आहे म्हणायचं नाही का. जो बैल भरपूर चर्चा होती का बाबा बाद झालाय, फेल झालाय, त्या बैलांनी हे सीझनला चांगल्यापैकी दाखवून दिले आणि पूर्ण रागमन या क्षेत्रात केले, त्यांनी बंदीमध्ये चांगलं नाव केलं.
जमलं
आणि आज हिरा असेल किंवा सरपंच तर बंदीमध्ये टॉपमध्येच पळत होता.
हम्म? अरे पण सांगितलं की मी काय म्हणलं, पडदे मागची माणसं काय मामा नाव घेतलं का नाही?
हिराचे पण मला वाटतं वयाचे एक दोन एक वर्ष बंदीत गेले.
येड लागेल
तर ही दोन्ही बैल एकत्र पण पळाली बंदीमध्ये आणि आज एकाच गोट्यात आहे दोन्ही पण, दोन्ही पण हिरे आहेत.
खरंच
तर त्यांची मुलाखत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे.
गप्रे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. अ, तात्या नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमचा परिचय द्या थोडक्यात करून.
मी गणेश बागडे, कुरुळी कुरुळी बैलगाडा संघटना.
हम्म. अ, आता तुम्ही ज्या गोठ्यामध्ये, तर ही बारी कोणाच्या नावाने पळती काय?
ही बारी विकासशेठ अंकुश नायकवाडी, आमचे मित्र.
हा, विकासशेठ नायकवाडी हे नाव बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये चांगलंच आहे परंपरेनुसार. तर किती वर्षाचा नाद आहे, काय सांगशाल त्याबद्दल?
दहा वर्षाचा नाद आहे हा.
हा हा म्हणजे विकास शेठ आणि तुम्हाला म्हणजे नाद लावायला विकास शेठला तुम्हीच कारणीभूत आहे म्हणायचं थोडक्यात.
हा,
अ, एवढी मोठी दावण आहे तात्या, तर थोडक्यात परिचय द्या करून. या गोऱ्याचं नाव वगैरे काय?
या गोऱ्याचं नाव लखन आहे.
हम्म कुठून खरेदी वगैरे केलेली?
या आम्हाला संपत कडूसकरनी दिलेलं आहे,
हा हा म्हणजे गिफ्ट मध्ये दिला होता.
गिफ्टमध्ये दिलेलं आहे कांड्यावर.
हा हा कुठं पळतो हा काय? कांड्यावरतीच. कधी आणला होता गोरा? किती दिवस?
आता एक महिना झाला,
हा हा नवीनच आज चालू आहे म्हणायचं नाही.
नवीनच चालू करायचं.
अं, तात्या याचा काय परिचय सांगशाल?
हा मोदी हा सलगरवरून आणला होता.
हा,
दो
कधी आणलेला आहे काय? हा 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 कुठं पळतो हा काय?
एक वर्ष झालेले कांड्यावर. हा, चारही खांदी पळतो.
कांड्यावरतीच पळतो.
सरपंच संघ असतो कधी कधी कांड्यावर.
हा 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 आणि वय वगैरे किती याचं काय?
वय आता तीन वर्ष असन.
आणि दातामध्ये सांगायचं झालं तर?
दुसरा झालेला आहे, दोन दात.
हा हा ह्या वासराचं काय नाव आहे?
या वासराचा रामा.
कुठून खरेदी केला होता?
संपत करू सर
त्यांच्याकडूनच घेतलेलं आहे. काय बघताय तुम्ही आता समजा वासरं दोन्ही पण, म्हणजे शरीर वगैरे त्यांचं एकदम हा हा
शरीर, खाडफोड, बाकीचं सगळं बघूनच गेलो.
नाही, हा तो बरोबरच घेतला होता का?
हा नाही, हा आधी घेतलेला आहे कांड्यावर, त्याच्या संगच पळतो.
आधी घेतलेला आहे. हा कुठं कांड्यावरतीच पळतो? हम्म, हम्म. अं, तात्या याचा काय परिचय सांगशाल?
हा चित्रे आहे.
कुठून खरेदी वगैरे झाली याची का?
आटपाडीवरून.
आटपाडी. कधी घेतलेला आहे?
आत्ता दोन महिने झाले.
हां हां. काय बघितलं होतं का तुम्ही? गेले होते का काय गाडीत वगैरे तिकडं खरेदीसाठीच गेलते का?
गेलो होतो आम्ही.
अं, म्हणजे याची खरेदी कशी झाली? एवढ्या लांबून खरेदी केली तुम्ही?
ते मोबाईलवरच बघितलं होतं आम्ही आणि तिकडले आटपाडीचे विलासप्पा पाटील आहे, त्यांनी पाठवून दिलं होता.
हां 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 म्हणजे हां हां.
आता शिकवतोय.
बाकी वैशिष्ट्य काय सांगशाल त्याची?
वैशिष्ट्य म्हणजे अंगाला, याला त्याला खुऱ्याला
हम्म सगळे म्हणजे
सगळं जिथल्या तिथं, त्याच्यामुळं. आणि चला केले.
हम्म हम्म. अं, हिचं काय नाव वगैरे?
हिचं नाव राणी आहे. ही आमच्या दावणीची लक्ष्मी. बैल घेतल्यानंतर एक अं, वर्षाने आमचे मार्गदर्शक आहे दत्ताशेठ नायकवाडी, त्यांनी आणली, अं, त्यांनी घेतली होती. तर त्यां ती ब- गुढी आमच्याकडे आपण म्हणू आल्यानंतर अश्व, तर त्या- आपल्याला कधी अपयश आलं नाही बैलगाड्यात. तिच्या पायात लक्ष्मी आहे. तिच्यात गुणात सगळे चांगली आहे, खोड नाही, काय नाही, काय नाही, कोणतंच नाही. बैल गुढीत बसून पळती, काय नाही, जोळायला बैलाने एकदम शांत उभी राहती. राणी नाव आहे तिचं.
कुठून खरेदी वगैरे केली होती?
हिची खरेदी पिंपरखेडवरनं गेली ती, भाऊंनीच घेतली, दत्ताभाऊ आमचे, त्यांनी घेतली होती.
हां हां. हिचं काय नाव वगैरे?
ही आमची धनू. हिची खरेदी राजस्थानवरनं आपले फोटोवरतीच घेतली होती भाऊनी, व्हिडिओवरती.
हम्म.
भाऊला आवडली.
हम्म.
गुणात खूप भारी आहे, पंचकल्याण आहे, बसून पळती मस्त चांगली, गाड्या पुढं स्पीड पण खूप आहे तिला आणि जुळून पण बैलांना चांगली उभी राहते.
हम्म, हम्म.
भाऊंची आवडती आमच्या, धनू नाव आहे तिचं.
काय म्हणजे नाही का, अं, आता वय वगैरे किती आहे तिचं?
वय तिचं एक दीड एक वर्ष कमी पण असेल, हा जास्त नाही, दीड वर्षाच्या आतच.
खरेदी कधी के- केलेली?
खरे आता तिची एक सहा सात महिने झाले, राजस्थानवरनं घेतली होती आपण.
आत्ताच घेतलेली. हा. अं, तात्या आता कसं होतं, विकास शेठचं नाव बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आम्ही पाहतोय तेव्हापासून, सरपंच पासूनच त्यांची सुरुवात आहे. तर सरपंच कुठून खरेदी वगैरे काय, त्याचं कसं काय नियोजन होतं, काय सांगा?
सरपंच पिंपळवंडीवरून घेतला होता बंदीत, सचिन वामन यांच्याकडून. अकरा लाख रुपये खरेदी होती त्याची.
आता बंदीमध्ये एवढं मोठं नियोजन आणि मला वाटतं विकास शेठचा पहिलाच बैल असेल. विकास शेठची सुरुवातच बैलगाड्याची.
इथूनच टॉपचा गाडा चालू झाला.
हा, तर एवढी मोठं नाही का खरेदी त्यावेळेस साडे अकरा लाख म्हणजे कमी नाही किंमत. तर
बंदीतली टॉपची खरेदी सगळ्यात माग.
हा, काय बघितलं होतं सरपंच मध्ये त्यावेळेस, काय सांगा?
पाळताना बघितलं होतं शिस्तीचा बादशाह, बरंच म्हणजे त्याच्यात सगळं होतं. मग खरेदी केला.
तुम्ही खरेदी केला त्यावेळेस वय वगैरे किती होतं सर?
बैल दोन दात होता आपण घेतला नाही, चापलेला होता बैल.
हां हां म्हणजे तो दुसऱ्या दुसऱ्या त्यांनी आपला
म्हणजे तीन वर्षाचा बैल होता. हम्म.
तर तिकडं पळत होता, तिकडं म्हणजे किती स्पीड वगैरे बंदीत त्यावेळेस काय एवढ्या शर्यती नाही, बैलगाडा शर्यतीचं आयोजन नव्हतं, तरी पण एवढं मोठे रक्कम देणं म्हणजे तुम्ही बघितलंच असेल ना कुठं तरी काय
आधी
एवढी मोठी रक्कम देणं बंदीमध्ये, तर कुठं पळताना वगैरे कुठं पाहिला होता सर?
आम्ही निघोजमध्ये आणि लोहगावमध्ये पालताना बघितला होता. आणि पिंपळवंडीचे सचिन वामन, किरण वामन यांच्याकडून हा बैल खरेदी केलेला आहे.
काय सांगता स्व सरपंच स्वभाव वैशिष्ट्य वगैरे बाकीचे पळ वगैरे काय सांगता?
सरपंच बद्दल सांगायचं तर आज आम्हाला मान प्रतिष्ठा आमचं दे घाटामध्ये बैलगाड्या क्षेत्रात आमच्या भाऊचं नाव आहे पुणे जिल्ह्यात, तर ह्या बैलामुळे आज पण आम्ही घाटात गेल्यानंतर आम्हाला सरपंच नावाने ओळखतात. त्यामुळं आम्ही या बैलाचे ऋण कधी विसरू शकत नाही. त्यामुळं बैलाची किंमत आणि आपण शब्दात सांगूच शकत नाही. आम्ही याच्या पलीकडे बैलापेक्षा बैलाचं आम्ही काहीच सांगू शकत नाही की यातलं कुणी असेल किंवा पुणे जिल्ह्यात कोणाला तरी तुम्ही विचारलं विकासशेठ नायकवाडी यांचा सरपंच बैल, तर कुणी पण सांगेल बैल शिस्तीचा फाकड्या आहे. त्याला आतापर्यंत म्हणजे असं हेच नाही की त्याच्याबरोबर किती बैल पळाली किंवा बैलांनी किती बैल लोकांची शिकवली हे आम्ही आमच्या तोंडून सांगणे योग्य होणार नाही. तुम्ही आमच्या व्यतिरिक्त बैल लोकांना विचारलं तरी तरी बैलांनी काय केलं आमच्यासाठी किंवा आमच्या भाऊसाठी हे लोक सांगतील.
कुठून सुरुवात झाली तुमच्याकडे आला तिथून पुढं तुम्ही कोणत्या घाटापासून सुरुवात झाली?
आपल्याकडं बैल आपण घेतला सत्तावीस जुलै दोन हजार सतरा साली, सॉरी सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा साली आपण बैल घेतला. त्यानंतर एक त्यावेळेस जास्त घाट भरत नव्हते. बैल पहिल्यांदा भाऊनी पळताना बघितला निघोज घाटात. प्रकाश आबा कुटेंचा बैल त्या टायमाला बंदीत त्यांनी एक विक्रमी खरेदीला बैल घेतला होता. त्या बैलाबरोबर आपण पळताना बघितला होता, दोन दात बैल होता, चापून गेलेला होता. त्यावेळेस पहिल्याच घाटात बैलांनी एक सेकंद बारी आतून आणली होती निघोजच्या घाटात. मग त्यानंतर परत एकदा बघितला लोहगावच्या घाटात, तिथं पण बैलांनी सेकंद एक सेकंद तोडून घाटाचा राजाबारी केली. कांडरीटून एक सेकंद तोडला बैलांनी घाटाचा राजाबारी केली. मग त्यानंतर आपण मग भाऊन ते भाऊंचे पिंपळवंडीला गेले. आपल्याला बैल भाऊचे मित्र आहे सचिन शेठ गोलप आणि प्रकाश शेठ कबाडी, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, बैल भेटला त्यांना त्यांच्यामुळे आपल्याला. आणि त्यावेळेस आपण आता किंमत काय बरोबर बैलाची आम्ही काय करू शकत नाही, त्यांनी खूप आमच्यासाठी केलेलं आहे, त्यामुळे किंमत तर काहीच करू शकत नाही. त्यावेळेस आपण आपल्या बैल दावणीला आला, आज बैल दावणीला आला तर बैलाने आजपर्यंत कधी आमचं मान कधी पाटण म्हणजे नाही मान खाली गावून दिली नाही आमच्या बैलाची. आज कुरुळीला एवढे फड होता, कुरुळी एवढे सगळे टॉपचे होते, त्या ठिकाणी सुद्धा बैलांनी एक नंबर केला. कांड्यावरती बैल पळाला, आधी खान बदलून बैलांनी तिथं कांड्यावरती होता, साठ फूट कांड्याची आट होती, तरी बैलांनी तिथं कांडा शिवून घेतलं नाही, एवढं फायर जुकट होतं तरी बैलांनी.
आज पण होत, आज पण.
त्यामुळं आज सुद्धा बैलांनी एक नंबर केला, बैरवाड्यात घाटाचा राजा एक नंबर केला. आज पण बैल मनासारखा पळाला, हो एक नंबर.
बुलेटचा मानकरी म्हणा.
आज पण बुलेटचा मानकरी झाला, त्या दिवशी सुद्धा ट्रॅक्टरचा मानकरी झाला बैल.
सरपंच म्हणजे नाही का आठवणीचा क्षण एखादा असतो नाही का, हा घाट बाबा आम्हाला ईर्ष्या लागली या घाटात आणि सरपंच एक नंबर पळाला, असा कोणता क्षण किंवा कोणता घाट सांगतो?
सर अशा खूप आठवणी आहेत बैलाच्या की एक घाट नाही, त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बैलाने आम्हाला अस्मेर अस्वर्णीय आपण म्हणतो ना अस्वर्णीय, तशी आठवण दिलेली आहे बैलांनी. आणि एक सगळ्यात माझ्या आवडतीचा घाट सांगू शकतो, बंदीत पिंपळगाव भरलं होतं, तर बाऱ्या होण्या खूप बाऱ्या होणं म्हणजे मुश्किल होतं तिथं. तर आपण पिंगळे जॅकेटांचा पा पिंगळे जॅकेट म्हणून नाही का त्यांचा बैल पाखऱ्या, तो बैलानं आपला सरपंच घातला होता. तर आपली बारी दोन मिलीनी पडली, बाऱ्याच होत नव्हत्या, दोन मिलीनी बारी पडली. पण आम्ही घाटातून आळ्याच्या म्हणजे घाटाच्या बाहेर निघसपर्यंत पब्लिक टाळ्या वाजत होतं, तिथंच आमच्या आवडतीचा घाट. पण असा एकही घाट नाही की तिथं बैलाने आमचं मन जिंकलं नाही, पण तो एक आमच्या आठवणीतला चांगला घाट.
आता कसं होतं, तुम्ही या क्षेत्रात तुम्ही बंदीत उतरले, ही खूप मोठी रिस्क होती. तर म्हणजे नादात येण्याचं कारण किंवा कुठून सुरुवात झाली काय सांगता?
आता कारण कसं, आपले भाऊ आमचे चांगले मित्र, भाऊंनी बैल घेतल्यानंतर भाऊ आपल्याला आवड आहे, मग भाऊ बरोबर आलो, कधी आपल्याला पण तिथं कशी वागणूक हे कधी आम मलाच नाही कोणत्याच पोराला नाही, त्यामुळे आम्ही माणसं जोडत गेलो आणि बैलच आमचा हुकमी होता, त्यामुळे बैलांनीच आम्हाला शिकवलं की कधी स्वाभिमान गमवायचा नाही, आणि बैलांनी कधी हे आम्हाला हेच करून दिलं नाही, त्यामुळं सुरुवात आमची बैलापासूनच.
नाही मग काय होतं आता एवढे महिने का भरपूर मोठमोठ्या खरेदी होतात, पण एवढा लवकर सक्सेस नाही भेटत. आणि तुम्ही बंदीत नाद चालू केला, सरपंचनी म्हणजे तुमचं नाही का सगळ्याच गोष्टी कमी कालावधीमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटल्या, त्याबद्दल काय सांगा?
आपल्याला बैल घेतला. आता बैल कसा, बैलाचं नाव ठेवण्यासारखं बैलात जागाच नव्हती, त्यामुळे. आणि कसं आहे, एक गोष्ट लहान तोंडी मोठा घास घे मोठा घास घेतोय आपण, काय म्हणतात ना ते म्हणतात ना मन चंगा तो कटोती में गंगा, आपलं मन साफ ठेवलं ना बैलगाडा क्षेत्रात तर आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमी नाही. तुमचा गोठा लाख साफ नसू द्या, पण तुमचं मन साफ पाहिजे, तुम्हाला बैलगाडा क्षेत्रात कधीच अपयश येणार नाही. हा नंदी आहे महादेवाचा, त्याच्या विश्वास ठेवायचा आणि आपलं मन साफ ठेवायचं, कधीच अडचण येणार नाही. आजपर्यंत मी बघितलंय आमचा भाऊ कधीच बोलला असेल काय असेल, भाऊचं मन डायरेक्ट स्पष्ट तोंडावर बोलणं आहे. लोकांना वाटतं की असं भाऊचं स्पष्ट तोंडावर बोल म्हणणं, डायरेक्ट बोलणं तोंडावर असतं, त्यामुळं असं मागं बोलणं हे करणं याची त्याची निंदा करणं असं कधीच झालेलं नाही. त्यामुळं बैलाने आम्हाला कधी अपयश करून दिलं नाही, कधी आम्हाला बैलगाड्यात अपयश आलं नाही. बंदीपासून आम्ही बैलगाडा चालू केला, आज पण एक नंबरला आहे, त्यातच आमचं समाधान आहे. आम्हाला आमची बारी झाली, काटा होऊ दे, त्यात आमचा आनंद आहे. काटा बाराला घाट धरला, आम्ही अकरा नव्याण्णव बारी झाली, तुमचा आमचा भाऊ आनंदाने उड्या मारतो, त्यातच आम्हाला समाधान आहे. आमची आशा नाही की एक नंबरलाच व्हावा आणि घाटाचा राजा व्हावा किंवा फायनल व्हावा. आमच्या बैलाने आम्हाला खूप मिळून दिलंय, त्यातच आम्ही समाधानी आहे. आमचं नाव परंपरेनुसार चांगलं चालू आहे, यातच आमचं म्हणजे.
अभिमान आहे आम्हाला बैलाचा.
आता परत त्याच गोष्टी घेतो की नाद बंदीत चालू केला आणि बंदीत मला तर वाटतंय सकाळी पहाटे लवकर उठून जायला लागायचं, नियोजन त्या पोलिसांची भीती असायची, तर कसं नियोजन वगैरे कसं करायचं तुम्ही?
गबळ गप गप. आता कसं ब- सगळं त्यावेळेस फोनवरती व्हायचं. घाट अचानक व्हायचा, आदल्या दिवशी संध्याकाळचा फोन यायचा आठ वाजता की उद्या घाट आहे म्हणून. मग बैलगाडी मग आपलं सकाळी सातच्या आधी घाट चालू व्हायचे. मग आपल्या इथून आणि जास्त करून बाट नऊला कुमरे आणि इकडे निघोस बिगोस मग बैल तीन साडेतीनला उठायचं, गरम पाण्याने धुवायचा. त्यावेळेस मग बैल लवकर भरून लवकर अकरा वाजेपर्यंत तर आम्ही घरी येत होतो. एकच राऊंड असायचा त्यावेळेस. मग कधी गेले तर कधी बंद पण व्हायचे गाडी, मग आम्हाला परत यायला घाट बंद झाल्यानंतर तसं नाही.
थोडक्यात काय म्हणायचं, नाद बंदीत चालू केला तर जोपासून आणि जपून सरपंच मुळे टिकून राहील
हो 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 हा टिकून राहिला, टिकून राहिला.
दादा. आता सरपंच, अं, शेवटचे दोन शब्द सरपंच बद्दल काय सांगता?
सरपंच बद्दल दोन शब्द सांगायचे तर बैलगाड्यात आम्हाला ओळख आणि हे दिलं तर ते बैलांनी दिलं, आणि बैल आमची लक्ष्मी, त्यामुळे आम्ही बैलाची किंमत कधीच करू शकणार नाही, मरेपर्यंत त्याच्यावरून विसरू शकत नाही. त्यांनी खूप दिलंय आम्हाला. आम्हालाच म्हणण्यापेक्षा आज आम्हाला बैलगाड्या क्षेत्रात आमच्या सगळ्या संघटनेला जेवढं नाव आहे, आमच्या भाऊचं तेवढं नाव आहे, ते बैलाची कृपा आहे आमच्यावर, त्याच्यावरून मरेपर्यंत आम्ही विसरू शकत नाही. लक्ष्मी आहे आमची.
अं, शुभेच्छा दादा तुम्हाला, सरपंच असाच अजून पळत राहू आणि त्याच्या कृपेने तुमच्या दावणीला अजून चांगले चांगले नाही का नंदी तयार होत राहू, हीच सदिच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, तात्या, आता हिरा हिरा म्हणजे नाही का त्याच्या आदत वयात हुशार, म्हणजे त्याचा तरुणपणा जो होता त्यात त्यांनी अख्खा महाराष्ट्र गाजवून ठेवला, सगळ्यांना माहिती हिरा. तर हिराचा विकासशेठ नायकवाडी यांच्या गोठ्यावरती येण्याचा प्रवास तेव्हा याच्या खरेदीचं म्हणजे कसं नियोजन केलं होतं?
खरेदी निलेश काळे यांच्याकडून केली होती चिखली घाटात.
अं, काय होता खरेदीचा किस्सा कसा होता, काय सांगता?
खरेदी म्हणायचं तर आपण चिखलीच्या घाटात निलेश दादांपाशी बसलो होतो. आम्हाला बैल पहिल्यापासून चालू झाल्यापासून भाऊंच्या मनात होता. भाऊंची एक इच्छा होती की आपल्या गोट्यावर एक दृष्टमणी, म्हणजे आपल्या बैलगाड्याची भाषा दृष्टमणी म्हणजे काळा आपल्याकडं असावा, काळा बैल. तर भाऊंची इच्छा होती आपल्याला हिरा भाऊला पहिल्यापासून आवडत होता बैल घ्यायचा हिरा म्हणून. असाच भाऊने आपल्या निलेश दादांना शब्द टाकला, निलेश दादा काळे त्यांना शब्द टाकला, भाऊ दादा मला बैल घ्यायचा आहे, तुमची इच्छा असेल मन मोकळेपणात. मग दादांनी पण मन मोठं केलं, मित्र होते भाऊंचे, मग त्यांनी एका शब्दावर आपल्याला बैल दिला. त्यामुळं काय जास्त व्यवहारात नाही का हे झालंच नाही. बैल त्यांनी आपल्याला
त्यावेळेस किंमत होतं.
बैलाची किंमत केलीच नाही. एक मैत्री खातीर म्हणून, हा मैत्री खातीर हो
मैत्री खातरच म्हणा थोडक्यात व्यवहार.
दादाने आम्हाला बैल.
निलेश दादांनी भाऊंच्या शब्दावर बैल दिला निलेश दादांनी आपल्याला.
आता तुमच्याकडे आल्यानंतर सुरुवात कशी होती हिराची, काय सांगता? कारण काय होतं, हा, ज्यावेळेस निलेश आकडा होता त्यावेळेस बाऱ्या एक दोन पाणी पडत होते, तर तुमच्याकडे आला त्यावेळेस म्हणजे कसं नियोजन कसं लावलं तुम्ही?
आमच्याकडे आल्यानंतर त्यानंतर आपण घेतल्यानंतर बरीचशी लोक चर्चा करायची, बाद झालेला बैल घेतला, बैल एवढ्या किमतीला घेतला तुम्ही, बाद झालाय, बैलावर बाऱ्या पडत्यात, तो एवढ्या मोठ्या गाड्यावाला आहे का विकतोय. ते काय आम्हाला बैलावर विश्वास होता, भाऊंनी पळताना पाहिलाय बैल आपला की बैल काय करू शकत होता. आणि निलेश दादांनी पण शब्द दिलता, भाऊ बैल तुम्हाला नाराज करणार नाही. मग त्यानंतर एक बैलाने आजपर्यंत थोड्या पहिल्या घेतल्या घेतल्या बैलाच्या बाऱ्या काठावरती होत होत्या, मग लोक म्हणायची बैल द्यायला कानकूस करायची. पण आज बैलांनी स्वतःच्या हिमतीवर दाखवून दिलं, मी आज सुद्धा पळतोय तर मी एक सेकंद तोडून बारी करू शकतो. आणि आज सुद्धा बैलांनी आपल्याकडे आल्यानंतर अं, भरपूर ठिकाणी एक नंबर फायनल घाटाचा राजा केला. त्याशिवाय खान बदलून सुद्धा तीन तीन राऊंड पळून सुद्धा बैल एक नंबरला पळतो, एक नंबर फायनल करतो खान बदलून सुद्धा.
अं, आतापर्यंत तुमच्याकडं आल्यापासून अं, याचं मोठं मोठं नियोजन आपल्या इथे भरपूर झालं.
एक.
सर सर हिरा सर तिकडे
साहेब केसरी झालं, महाराष्ट्र केसरी ते नियोजन झाली. तर अं, हिरा कुठं कुठं म्हणजे कोणत्या कोणत्या ह्याच्यात राहिलाय बाबा नाही का?
हिरा आता आपण घेतल्यापासनं प्रत्येक ठिकाणी बारी अशी क्वचित एक दोन ठिकाणी असेल बैलाची बारी पडली, पण बैलाचा बैलाचा पहिला घाट चांगला आपण बैलाला म्हणजे आपला बैल तिथं लोकांना आपल्या बैलांना दाखवून दिलं की माझ्यात अजून हिंमत आहे पळायची, मी माझ्या मालकासाठी पळतोय, माझ्या मालकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सार्थ करून दाखवतोय. बैलांनी रेटवडीच्या घाटात आमन आपण आपले मित्रच आहे भाऊंचे राजू शेठ वाघचौरे पेठचे, त्यांचा चिक्या बैल, त्याच्याबरोबर आपण बैल झुपला पेठच्या रेटवडीच्या घाटात, तिथं तीन राऊंड बैल पळून दोन नंबर फायनल केली बैलांनी. तिथून त्या बैलाची सुरुवात बैलांनी दाखवून दिलं. त्यानंतर प्रत्येक ठिकाणी चिक्या आणि हिरांनी प्रत्येक ठिकाणी एक नंबर फायनल केली, तिथं तिथं झोपली. त्यानंतर साहेब केसरीची सुधीर शेठ मुंगसे त्यांनी यात्रा भरवली पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, तिथं सुद्धा बैल स्कॉर्पिओचा मानकरी राहिला, एक नंबर फायनल केली बैलांनी. त्यानंतर परत कुरुळीच्या घाटात ट्रॅक्टरचा मानकरी झाला, आता एक आठ दिवसापूर्वी यात्रा झाली, तिथं पण एक नंबर केला बैलांनी.
अं, दादा आता हिरा पळतोय, पण तुम्ही हिरा ब- बद्दल नाही का वेगवेगळे नाही आ- असे डिसिजन घेता घाटात अचानक का? काय काय लोकांना ते डिसिजन घ्यायचं म्हणल्यावर अचानक का एवढा मोठा खान बदलायचं म्हणजे सोपी गोष्ट नसते, तर त्याबद्दल काय सांगशाल हिरा?
बघा, आपल्याला आपल्या बैलावर विश्वास आहे म्हणून आम्ही भाऊ काय करतात विचार करतात, बुवा आपल्या बैलावर आपल्याला माहिती आहे आपला बैल काय करू शकतो, त्यामुळे आम्ही खान बदलतो, कारण आमचा बैलांवर विश्वास आहे, भाऊंचा बैलावर विश्वास आहे, आपल्याला माहिती आहे ना आपला बैल बैल काय करू शकतो, त्यामुळे बैलांनी खान बदलून सुद्धा कधी आम्हाला नाराज केलं नाही. बऱ्याच ठिकाणी तीन चार ठिकाणी आम्ही कुरुळीचा फड झाला, खान बदलून पहिल्या फेरीला सेमी फायनल आमची अकराशे ऐंशी बारी झाली होती. खान बदलून आम्ही म्हणलं आता खान बदललंच पाहिजे नाही का, मग
काय वाटलं तुम्ही कुरुळीला का अचानक तुम्ही खान बदलायचा निर्णय काय घेतला?
नाही म्हणलं आता काहीतरी वेगळं केल्याशिवाय पण यश येत नाही ना, मग त्यामुळं खान बदलला.
हा.
तिथं बैलांनी अभूतपूर्व आम्हाला हे दिलं, अकरा एकतीस बारी केली बैलांनी, एक नंबर केला तिथं खान बदलून.
अजून पुढं पुढं का काम वगैरे बघा.
खान मग त्यानंतर खडकी पिंपळगावला तिसऱ्या वर्षाला पहिल्या राऊंडला थोडा कांड्याचा प्रॉब्लेम आल्या बारी पडली होती. मग दुसऱ्या राऊंडला अकरा चौसष्ट बारी झाली, बारा चौसष्ट बारी झाली. मग तिसऱ्या राऊंडला तिसऱ्या राऊंडला त्याच घाटात मग बैलाचा खान बदलला, तर बैलांनी खान बदलून बारा अडतीस एक नंबर फायनल केली होती. तर त्यानंतर परत टाकव्याला पहिल्या राऊंडला असंच कांड्याचा प्रॉब्लेम झाला, थोडा सुट्टीचा प्रॉब्लेम झाला. मग दुसऱ्या डबल राऊंड तीन दिवसात बैलाने आतून केली एक नंबर घाटाचा राजा. परत तिसऱ्या राऊंडला एक नंबर फायनल केली. परत दावडीला सुद्धा असंच झालं, दावडीला पण असं पहिल्या टाइमला थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे बारी पडली.
चल.
आणि त्यानंतर परत बैल चेंज करून आम्ही बैल दुसरा झोपला बैलाबरोबर. मग त्यानंतर परत अकरा अठ्ठावन्न बारी करून तिसऱ्या राऊंडला बैलांनी दोन नंबर फायनल केली, तीन राऊंड पडून.
आज बदलवाडीला ट्वेंटी ट्वेंटी होती, तर त्याबद्दल काय सांगा, आजचं नियोजन कसं होतं? आज पण तुम्ही नाही का चांगलीच नाही नियोजन एक नंबर करून आज बुलेटची मानकरी, त्याबद्दल काय सांगा?
आजचं नियोजन तसं म्हणायला तर नियोजन गणेश शेठ बागडे आमचे जवळचे मित्र आहे भाऊंचे, पहिल्यापासून भाऊंच्या सोबत आहेत, खांद्याला खांदा लावून काम करतात. एक भाऊंच्या नावासाठी त्यांची खूप तळमळ असती, तर त्यांनी आजचं हे जे नियोजन केलं त्यांनी, त्यामुळं मग काय त्या दिवशी एक नंबर केला होता, तीच चारी बैल होती. मग आज घाटाचा राजा पण केला, खान बदल, आज बैल डावीलाच होता, खान बदलला होता. घाटाचा राजा अकरा चोवीस केली, परत फायनल अकरा त्रेचाळीस करून एक नंबर बुलेटचा मानकरी झाला बैल.
अं, हिरा हिरा म्हणलं का त्याच्या नावातच सगळं हे आहे. त्याबद्दल काय सांगतात?
हिरा नावातच सर्वच आहे, तुम्ही स्वतः बोलले हिरा आमच्यासाठी हिरा आहे सर.
हा,
ट्रिपल राऊंडचा बादशाह आहे. सरपंच नंतर आमचं मान ठेवला, आज आम्ही एक नंबरला खेळतोय, हिराची पुण्य आहे आम्हाला.
आज काय वाटतंय नाही का, जे लोक म्हणत होते बाबा संपलीला बैल घेतला किंवा बैल बाद झालेला, त्या लोकांना काय उत्तर द्यायचं तुम्ही आज?
आता आम्हाला उत्तर द्यायची गरजच नाही, बैलांनी उत्तर दिलेलं आहे.
हा,
ट्रिपल राऊंडचा बादशाह आहे बैल, त्यामुळे आम्हाला काही लोकच स्वतः बोलतात. आज ती लोक बोलत होती बाद बैल घेतला, आज ती लोक आम्हाला फोन करतात बैल द्या आम्हाला झोपायला.
घेताना बैल तर पळत होता, पण भरपूर लोकांना म्हणजे हिरा घ्यायचं म्हणलं का लोकांना एक भीती होती बाबा याला झोपायचा कसा, तर त्याचं झुकण्याचं नियोजन तुम्ही कसं करता? कारण भरपूर गरम बैल आता सुद्धा आपण पाहतोय त्याच्या जागेवर उभं राहायची मनस्थिती नाही, तर काय सांगायचं त्या
सरी सरी.
तर बैल गरम आहे सगळ्यांना माहिती तो काय, पण बैलाला झोपायला छाती किंग आपण म्हणतो पुणे जिल्ह्यातले किरणदादा गारगोटे असतात, आतून आपले पेठचे मित्र आहेत अं, बाबू शेट एरंडे ते असतात. जुपणीला आपले तात्या नियोजन किंग आमचे तात्या असतात, अं, वैभव शेठ मासाडे म्हणून भाऊंचे मित्र आहेत ते पण असतात बैलाला शेजारी. मागून रेटाला एक अभिजी अभिषेक गायकर म्हणून मित्र आहेत ते असतात. म्हणजे प्रत्येक आमची संघटना आहे पूर्ण. आमचे युवराज शेठ चौधरी असतील, संदीप मामा मोहिते असतील, सरपंच गोनवडीचे ते असतात. सगळे आमची सगळी संघटना खूप सहकार्य करते. तसं तर सगळे आमचे शिंगधाराला आमचे सोनेभाऊ मेदनकर असतात, वौचीधाराला बाळाभाऊ सातपुते असतात. सगळे म्हणजे
नियोजन एकदम परफेक्ट आहे म्हणा.
हा, नियोजन परफेक्ट असतं, कारण आम्हाला मार्गदर्शन करायला आमचे दत्ताशेठ नायकवडी ते जुने गाडा मालक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं सगळं व्यवस्थित नाही का. आणि आता कसं आहे, हे सगळे लोकांना पुढचं दिसतं की आपण म्हणतोय सगळे आता आमच्या संघटनेत ते पुढं काम करतात, बैल धरतात, जुपणे घेतात, कोणी बैल वौचे असतं, कोणी शेजारी असतं, हे काम त्यांचं झालं. पण ते आज आमच्या गोट्यावर काम करतात, बैलांना जीव लावतात. ही गोष्ट आमच्या भाऊला माहिती आहे, आमचा भाऊ कधी बोलून दाखवणार नाही. काय असं आम्हाला माहिती आहे, भाऊ बोलून दाखवणार नाही या गोष्टी. या गोष्टी भाऊला आता ह्या गोष्टी भाऊ बोलूच शकत नाही, आम्हाला माहिती आहे त्या माणसाचं मन किती मोठं आहे. पण आमच्या बैलांसाठी आज इथं करतात. तुषार वारडे असतील, सौरभ लामकसे असतील, स्वयं कदम असतील, ती पोरं खूप मेहनत घेतात बैलांसाठी. आणि एक महत्वाची गोष्ट, आमच्या संघटनेत हुकमी यक्का आपण म्हणतो, हिरा कसा चारी खांदे पीठ, तसा आमचा हक्काचा माणूस आहे भाऊसाहेब मांजरे. त्या माणसा एक निष्ठा काय असती ती त्या माणसाकडनं सांगायचं. आम्हाला आजपर्यंत कधी कोणत्या गोष्टीला तो माणूस कधीच कोणत्या गोष्टीला लाजलेला नाही. गाडी चालवा म्हणा का बैल धरून म्हणा, तिथं कमी तिथं भाऊ. आणि आमच्या हक्काचा माणूस आणि खूप जीवाचा, त्या माणसाबद्दल पण आमच्या बैलासारखंच आहे, तो पण माणूस खूप जीवाचा आहे आमच्या.
अं, आता कसं होतं, एवढं मोठं नियोजन, बरेच बैल आहेत दावणीला, पाच सहा बैल, तर ह्यांचं म्हणजे दिवसभराचं कसं रुटीन वगैरे असतं, काय सांगता?
काय नाही, सकाळी दिवसभरात सकाळी उठले आपल्यानंतर ते सौरभ असतो, स्वयं असतो, तुषार येतात, ते आंबण बिंबण करतात, कुटी बिटी टाकतात. परत दुपारी अकरा साडे अकरा वाजता पाणी बिनी पाणी दाखवल्यानंतर कुटी बिट हिरवा कडबा सॉरी कडबा टाकतो. त्यानंतर मग संध्याकाळी परत जागा चेंज करून बांधल्यानंतर पा पा कुटी बिटी आंबवण टाकाय, आंबवण ठेवल्यानंतर कुटी बिटी, मग संध्याकाळी आठ साडेआठ वाजता पाणी बिनी पाजून आपलं व्यवस्थित बैलांचं रुटीन खाऊन पिऊन बैल एकदम असं जास्त असं काय नाही की जास्त नाही का, असं काय नाही.
अं, आता हिरा तुमच्याकडे आलेला मला वाटते वर्ष झालं असेल.
हो, वर्ष झालं.
वर्षात हिराने म्हणजे नाही का स्कॉर्पिओला राहिला, परत ट्रॅक्टर असतील, टू व्हीलर असतील, आतापर्यंत किती बक्षीस वगैरे किती आणली काय सांगता?
आता ह्या बक्षिसांचं मूल्य आमच्यासाठी झिरो आहे साहेब, त्यामुळे आम्ही सांगू शकत नाही. बैल पळतो, आमच्या भाऊचं नाव होतं, आमची परंपरा जपली जाते, आमच्या भाऊंच्या वडिलांची इच्छा होती. आता एक नशिबानी भाऊंसोबत नाही येत ते, त्यांची खूप इच्छा होती. आता मी भाऊच्या तोंडून ऐकलोय, भाऊंच्या आईच्या तोंडून ऐकलेलो आहे, त्यांची खूप इच्छा होती गाडा पळायचा. आज भाऊनी आमचं त्यांचं नाव केलेलं आहे एवढं मोठं, त्यातच आमचं समाधान. बक्षिसांचं मूल्य काय, एवढ्या गाड्या भेटल्या, एवढं काय काय आता बक्षिसं बिक्षिसं भेटली. तुम्हाला खरं सांगतो, लक्ष्मी उभा आहे, एक सुद्धा गाडी भाऊच्या दारात नाही आता. सगळी जेवढी पोरं येतात आनंदाने भाऊंना दिलेली त्यांना. असं कुणीच नाराज नाही की असं कुणी राहिलेलं नाही की त्यांना गाडी दिली पाहिजे किंवा काय. सगळ्यांना आहे नाराज. भाऊच्या दारात एक सुद्धा गाडी नाही ठेवली भाऊनी. पोरं येतात आपल्यासाठी येतात, आपल्या बैलांसाठी येतात, भाऊनी मन मोठं करून त्यांना दिलेली. ही गोष्ट बोलायला नाही पाहिजे, पण तुम्ही प्रश्न असा विचारल्यामुळे किंमत काय तर म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
अं, आता विकास भाऊचं बैलगाडा शर्यत असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी सामाजिक क्षेत्रात सगळीकडे नाव आहे, तर भाऊबद्दल काय सांगताल दोन शब्द?
आता ही गोष्ट कसं असतं भाऊबद्दल सांगायला साहेब मला शब्द नाही येत. भाऊनी वाईट काळात मला खूप मदत केलेली आहे. मी काय असा जे हे नाही मदत केलेली त्याचा आपल्यावर ऋण फेडतोय भाऊ पशी मी. त्यामुळं भाऊबद्दल सांगणार तर माझंच काय मी सांगणार किंवा बाकी सांगणार, भाऊ जीव लावतो याच्यात सगळं आहे.
आणि असं नाही का हा फरक आहे किंवा हा जवळचा आहे, हा सगळे एकसारखे पावतात.
नाही नाही नाही, हा भेदभाव नाही, हा भेदभाव कधीच नाही. हो हो सांगेल.
आगामी नियोजन कसं असणार आहे आता? कारण आपलं निमगाव दावडीला सुटचं वगैरे मोठे भव्य नियोजन, तर कसं नियोजन वगैरे असणार आहे?
हो आता नियोजन सगळं भाऊन ते करतात ना, त्यामुळे अजून तर आपण आज झालेली आहे बारी. आजचा दिवस आम्ही आराम करू, बैल करतील, उद्या उद्या करू. आज आनंद झालेला आहे, चांगलं आहे. उद्या नियोजन करू, उद्यापासून सांगेल काय समजेल काय कसं.
आता सरपंच जुना आहे, दावणीला बराच जुना आहे, त्याचे भरपूर तुमच्या जीवनात त्याने आनंद दिला. त्याच्यानंतर तुमच्या दावणीला आला हिरा, तर हिराचा कोणता असा आठवणीत लक्षात सांग?
हिराने त्याचे खूप आम्हाला आठवणीतले क्षण दिले, पण सगळ्यात आवडते क्षण ज्या ठिकाणी आमचे आपण म्हणतोय अंगावर काटा येतो तो क्षण आमचा साहेब केसरीचा. बैलाने दाखवून दिलं आम्ही पण संपलेलो नाही आणि मी माझ्या मालकासाठी पळतोय, मालकाला पण बालकाचं नाव संपून देणार नाही. बाईक बैल तिथं एक नंबर केला बैलांनी, साहेब केसरीला स्कॉर्पिओचा मानकरी ठरला. तो आमच्या सगळ्यांच्या आठवणीतला एक महत्वपूर्ण क्षण.
आणि जुगलबंदी आतापर्यंत हिरा कोणा कोणाबरोबर पळाला काय?
आपल्याकडनं आपण घेतल्यानंतर पहिला घाट आपण घेतल्यानंतर चिंचोशीचे नारायण शेठ मोरे सरपंच आहे, त्यांच्या बद्रीबाईला बरोबर पण भरपूर घाट बैल पळाला. त्यानंतर राजू शेठ वाघचौरे त्यांचा चिक्या, राळे सुभेदार त्यांचा अर्जुन, परत विलास शेठ काळोखे तळेगावचे त्यांचा बिच्चू, अं, दावडीचे आपले सरपंच संतोष शेठ गावणे त्यांचा फंटी, आमचा घरचाच एक गोरा पळत होता त्याच्याबरोबर पण बैल पळाला. असे भरपूर बैलांसोबत बैल पळाला. आणि आमचा विशेष म्हणजे आमचा बंदित सरपंच आणि हिराचा सुद्धा जुकाट झालता.
त्याबद्दल काय सांगताल? पण ते दोन्ही पहिले एकत्र पळत होती बरेच घाट, मला वाटतं पळाले दोन तीन घाट पळाले.
हा दोन गाठ.
हा, तर काय सांगते त्यावेळेस काय बघत होता तुम्ही, दोन्ही बैल एकत्र पळाले?
ते आम्हाला माहित होतं जुकाट चांगलं होणार आहे, हा पण बैल पळतोय, सरपंच पळत होता, काय विषय नाही त्याबद्दल. मग चांगलं जुकाट झालं दोन्ही घाट, पिंपर पिंपरखेडा पिंपरखेडा आणि शिरापूरला चांगलं जुकाट झालं बैलांचं.
आता लोकांच्या आवडतीचं जुकाट झालं तुम्हाला खरं सांगतो. घाटात सगळीकडे चर्चा असती बाबा हिरा आणि बिच्चू, भरपूर लोकांची चर्चा आहे बाबा हे या सीझनला तरी मी आता सीझन थोडक्यात संपत आला, पण इथून पुढे ज्या यात्रा होणार आहे टॉपला राहील तो, त्याबद्दल काय सांगता?
एक भगवंताच्या मनात आहे, खंडोबाचा आशीर्वाद आहे, भैरवनाथाची कृपा आहे, आमचं भाऊचं मन साफ आहे, त्याबद्दल काय बैल पळतात, आपण काय बैल दाखवून देतात आम्ही काय करतोय, त्यामुळे काय सांगायची गरजच नाही.
धन्यवाद दादा, चांगली मुलाखत दिली तुम्ही आणि तुमच्या दावणीला असेच हिरा सारखे हिरे अजून तयार होतील, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.